बघा तर मित्रांनो, आरुष अशा प्रकारे आमचा के फोर काईट आणि के फॉर कंगालू अशा प्रकारे लिहित आहे. आरुष यांना म्हणा अभ्यास करा. हॅलो गाईज.
हॅलो गाईज, अभ्यास करायचा, मग मोठं व्हायचं, शिकायचं,
मोठं व्हायचं, परत
परत चंदूमामाकडे जायचं वरी.
कशानं?
हेलिकॉप्टरनं.
हेलिकॉप्टर तर स्क्रॅच होईल ना. हां,
तरी बी जायचं मित्रांनो.
<laughs> मेलं तरी हरकत नाही, पण जायचं.
आता प्लेन क्रॅश नाही होणार पापा, कारण की तिच्यामध्ये दुसरं ला- लावलं चिटकून, माहिती का?
कसं काय? बरं बरं,
<laughs> निघते डम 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 डप टिक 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 झालंय ना.
Okay okay.
हो गया, मैं मेरा हो, हो जाता है.
इस प्रकार आरुष ने K for kite, K for kangaroo निकाला है. देखो, यालाच मध्ये उंच उंच टावर आणि आरुषचा पावर. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. Bye bye.